पुणे येथील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची बातमी ताजी असतानाच रायगड जिल्ह्यामधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. उपचाराविना जबरदस्तीने घरी पाठवणाऱ्या एका शाळकरी चौदा वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. रायगडच्या म्हसळा तालुक्यातील घुम गावामधील ही घटना आहे. इयत्ता सातवी शिकणाऱ्या गर्वाग दिनेश गायकर या मुलाचा उपचाराअभावीच मृत्यू झालाय. त्याच्या मृत्यूला डॉक्टरच जबाबदार असल्याचा दावा त्याच्या वडिलांनी केला आहे. गर्वागच्या मृत्यूने घुम गावामध्ये शोककळा पसरली आहे. गर्वागाच्या मृत्यूला माणगाव उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टरच जबाबदार असल्याचा आरोप देखील या प्रकारात त्याच्या कुटुंबियांनी केला आहे. जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.